त्याला परत पाठवलं असतं शुभमचं नाव नसतं लिहिलं तर केक आणून. आज शुभमचा वाढदिवस आहे, सगळ्यांनी शुभमला छान छान गोड गोड शुभेच्छा द्या. हो का शुभम? शुभमचा बर्थडे की नाही? अय बघा नवीन कपडे काय सांगायचं घालून आलाय शुभम.
हो म्हण, हो म्हण.
बर्थडे की नाही तुझा? हा
हो हो म्हण.
हो म्हण की, सांग की माझा वाढदिवस आहे. तू कसं मला सकाळी सांगितलंस नाही?
चिपकवलं तसं तुम्ही.
नाही झालं झालं.
नाही चिपकवलं.
सगळ्यांनी.
इकडून पण आहे.
तर स्वामी मूर्ती आर्टमध्ये शुभमचा आज बर्थडे, आज शुभमचा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे आम्ही. तर सगळ्यांनी शुभमच्या बर्थडेला या. शुभम बस.
जा बस पटकन स्टूलवर.
अरे बस रे बाळा.
ए ये ना बाबा तू आयफोन घेऊन
ते उठ, ते साईडला कर.
हे ये पटकन शिव.
बस इथे.
बस शुभम
हा, ठेव.
बस तिथे स्टूलवर बस पटकन.
बस.
नाही.
हा अरे बर्थडे ना तुझा.
बसा.
केक नाही कट करणार?
थांब थांब चिन्मय थांब जरा, तो व्हिडिओ आणतोय.
तिकडं पाय घे.
थांब शुभम थांब, तुझ्या हातात ठेव.
पाय ह्याच्यावर नाही ठेव.
नाही, खाली ठेवायचं. हा
हॅपी बर्थडे टू you.
हा
थांब जरा, थांब थांब.
थांब जरा, ओवाळायचं, औक्षण करणार नंतर घे.
औक्षण करणार ना.
बघ सगळ्यांनी शर्ट तुझ्यासारखा घातलाय.
व्हिडिओ काढायचा ना फक्त.
हा
हा धर रे तू हा कॅमेरा, लाईव्ह पण चालू असू दे.
पहिलं
काकू थोडंसं पाणी आणता का हो?
पण इंस्टावर लाईट बसला ना.
बरं राहू दे, राहू दे.
तिथे आहे बघा ह्याच्यात कलश मध्ये.
कलशात देवीचे घेऊ का? बस थोडंसं.
हा
दीडशे लोक.
ते ते मागून त्या खिडकीतनं प्रकाश येतो जास्त.
हा बंद करू.
त्या भिंतीकडे बसवा असं.
तिथे थोडं हे करा.
नाही दिशा, नाही दिशा चुकीची होती.
तो प्रकाश सगळा चमकतोय.
आला का?
बस ना.
शॉर्ट काढायचं मी.
ना मोडू काय?
नाही, चमकणारच आहे ते.
हा.
चमकतंय.
हम्म.
अरे थांब.
इकडे तिकडे केलं.
खिडकी तिकडची लावू.
अय शुभम शेठ, घोसल्यामध्ये तांदूळ
घोसला.
घोसला.
चिडियो का घोसला हसतो काय?
धरा मग.
केलं.
शुभम इकडे बघ. नाही
हम्म. येत आहेत की.
शुभम बघ, सगळे बघतायत, सगळ्यांना सांग आज बर्थडे पार्टी, सगळ्यांनी या.
आले की.
या म्हणायचं.
हां आले आले. हो कमेंट आले, हॅपी बर्थडे शुभम दादा. सगळ्यांचा दादा. हो काकू इक इकडं तोंड असं करा की त्याची आरती साईडला कुठं
हॅपी बर्थडे. तो हातीच मारे.
लाजतोयस काय रे?
लाजतोय किती बघा.
आमच्या स्वामी मूर्ती आर्टच्या पहिला टीमचा, आमच्या फर्स्ट टीम म्हणजे शुभम, त्याचा बर्थडे.
शुभेच्छा बर्थडेच्या. हा, हॅपी बर्थडे.
Thank you कोण म्हणणार? नाही म्हणणार, नाही म्हणणार.
अरे thank you म्हण की. ये दीपक दादा.
Thank you नाही म्हणायचं. हा.
काय मी ओवळू?
काय केलंस, कट केलंस?
हां, शॉर्ट बनवणार आहे ना तुम्ही?
अरे काय आहे धर. हां जा आता.
मी ओवळू?
मग सगळ्यांचे वेगवेगळे व्हिडिओ काढलेस काय तू?
हा,
हो.
अरे काय असेल तू.
अरे का एकच आहे.
हळू हळू हळू.
हा ह्यांचा काढ रे.
एकच व्हिडिओ.
अच्छा काढशील. एकच काढायचं होतं ना, ते वेगवेगळ्या परत जॉईन कोण करणार?
Happy birthday.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
गिफ्ट पाहिजे असं नाही नुसतं व्हायचं आता.
Thank you.
देणार देणार, गिफ्ट देणार.
Thank you म्हणायचं. देणार की.
किती झाले? एक दोन तीन चार. चिन्मय धर रे.
एक चिन्मय.
जा की त्याला ओवाळ घेणार.
ओम धर.
असं का करताय रे?
कोणाला एकाने पाच
जा
ते आण
वेळा.
मी काढते व्हिडिओ.
इकडे जा.
जा ओवाळ नुसतं त्याला जा आणि त्याला शुभेच्छा दे.
नुसतं ओवाळलं.
काढ त्याचा ओवाळ. कसं काय त्याला गंध लावा आधी. हात जरा त्याकडे बघून ते कसं हसते बघा लाजला. अरे थांब,
कोण कोण
त्याच्या घोसल्यात तांदूळ टाक, फुलं टाक.
<laughs>
ओमकडे दे.
चिडू का घुसला.
त्याचं नाव टाकलंय
नाव
तुझं नाव टाकलं की नाही बघ,
शुभम, हे
शुभम.
केक वर टाकलं का?
बघ केक वर.
शुभम. अरे वा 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 वा.
फुलं ते.
Birthday boy.
अरे काय झालंय?
आनंद. चला कट करू आता.
करा.
हं, कट
करा.
अरे केक कापताना व्हिडिओ नाही करायचंय काय?
कर कर.
असं काय करतो?
हं.
हम्म, कट कर.
हा ठेव रे इकडं. आणि ते देवासमोर ते आई साहेबांसमोर ठेवा.
कर की, कर की तू. नाही नाही, तुम्ही या.
हो दे, हो नको. नाही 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 चिमे जा रे.
हो या, काय नाही या. अहो या तुम्ही तर, कोणीतरी या, तुम्ही पण या, नाही तर चिमणी.
जा.
थांब.
जाऊ तुम्ही.
हा जावा तुम्ही, जावा.
हं.
हा धर.
काप की.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Shubham.
Happy.
Happy birthday to you.
Happy birthday dear.
Day to you. लावला.
का तुम्ही?
तर
नाही नाही.
मी लावलाच नाही अजून.
बघितलं का? मनुष्य मावशीला डोळा आहे.
माझ्या कशाला मी आता लावणार आहे तुला, थांब. नको काय बरं थांब.
नको दाखव.
अरे सर आलेच नाही शुभम.
नाही नाही, खा खा, मी लावत नाही.
हा.
Happy birthday.
लाव लाव लाव. अरे इकडे इकडे सगळे चाललंय तुला केक.
बस, अरे बस बस बस.
बस मम्मी राहिलीये.
मम्मी चाललं का? मम्मीने चाल. हम्म.
हा हा अरे बस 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 बस.
इकडे इकडे इकडे, बस बस बस.
आम्ही पण आहे ना.
हा
ओके दीपक दादा आहे.
ठीक आहे मॅडम, आहे की नाही?
एकच नुसतं ते टलपर चारा शुभमला, बस झालं.
बिस्किट सारखं बिस्किट.
पूर्ण का?
बिस्किट सारखं.
हा.
हा
हा
चॉकलेट.
छान आहे का?
छान आहे, छान आहे.
तुम्ही चारला का?
छान आहे का?
हम्म.
नाही
छान आहे का केक?
छान आहे का?
छान आहे का?
आवडला?
त्याला घाला
हो हो हो, आवडला.
नाही आवडलो आवडलो.
नाही आवडला केक? नाही आवडला शुभम तुला?
केक चॉकलेट आहे शुभम.
नाही? अरे चॉकलेट आहे, तुझं आवडत आहे. हे नाव कोण खाणार?
हा.
ते घालायला लावले ना, ते पुसायचंय. हं.
पोसायचं.
Happy birthday to you Shubham. अरे इकडे पाणी माग आहे
इकडे इकडे
इकडे इकडे
शुभम, इकडे.
इकडे बाळा.
रुमाल आहे ना, नॅपकिन
इकडे
गेला गेला पळून गेला
ये इथे पुस.
तुझा
पळून गेला.
पुस जा जा.
नॅपकिन कुठे आहे?
हे बघा शुभम पळून गेला
नॅपकिन
लावायचं ना.
पळून गेला.
ये बाहेर पुस हात कानाला.
नॅपकिन कुठे आहे? हा नॅपकिन पुसून घे. काय नाही जात ते.
पळतोय बघ.
चल, ये, ये.
तर या सगळ्यांनी शुभमचा वाढदिवस आहे, केक खायला या. आमच्या शुभमचा आज वाढदिवस आहे आणि सर्वांनी खूप छान छान शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. शुभमची मम्मी, शुभमची मावशी.
धन्यवाद. सगळ्यांचे खूप आभार
हम्म.
शुभमचा आज बर्थडे केलाय. शुभम सकाळ सकाळी सांगत आलाय माझा बर्थडे,
केल्याबद्दल. हम्म.
नवीन ड्रेस ब्रेस घालून आलाय शुभम. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शुभम.
आणि आम्हाला मस्तानी दिली.
मस्तानी दिली पार्टी. शुभम पार्टी दिली की नाही तू?
पार्टी दिली.
सगळ्यांना द्यायची म्हणून आहे की नाही?
हा
कोण कोण येतंय विचार.
कोण कोण येते सांगा. शुभम पार्टी देणार आहे आज रात्री.
या म्हणा सगळ्यांनी या.
या म्हणा सगळ्यांनी. सांग की,
सगळ्यांनी या म्हण ना शुभम.
सगळ्यांना शुभेच्छा दे.
सांग की,
म्हण की सगळ्यांनी या.
या सगळ्यांनी बड्डेला माझ्या. सांग.
सांग ना.
Thank you म्हण सगळ्यांना. Thank you म्हण की.
नाही, त्याच्या मनात नाही तर काहीही नाही.
श्री स्वामी समर्थ म्हण.
श्री स्वामी समर्थ म्हण, जाऊ दे
श्री स्वामी समर्थ म्हण.
म्हण, हात जोडून म्हण.
म्हण श्री स्वामी समर्थ.
नाही नाही.
हो का, कसा नवीन ड्रेस घातलाय बघा.
आज मूड.
शर्टिंग बिर्टिंग कसा मोड आहे बघा साहेबांचा. छान छान नटलाय शुभम. हा मग
इथे बघ, इथे बघ. अं,
हा. चला, शुभमचा आज बड्डे. आमचा शुभम बघा किती खुश आहे आज.
हम्म.
सगळ्यांना म्हण thank you. नाही म्हणत तू.
Thank you म्हण. नाही.
म्हणायचं thank सगळ्यांना thank you असं म्हणायचं.
हम्म.